माझ्या शेतकरी खूप संकटात सापडल्यात, खूप वेदना सहन करतोय. कोणाचे जनावरं मेलेत, कोणाच्या शेळ्या मेल्यात, कोणाचे पिकं वाहून गेलेत, कोणाच्या पिकाचं नुकसान झालं आहे, पुराचं पाणी तिकडे शिरलं आहे. मला जितकं शक्य आहे, मी काय ठरवून जाणाऱ्यातला नेता नाही आहे, मला ठरवून काही करता येत नाही. रस्त्यानं चालताना जे जे नुकसान दिसत ते ते मी बघत राहणार आहे. तिथं माणूस उपलब्ध असो किंवा नसो, मी ते जाऊन बघणार आहे आणि मुख्यमंत्री साहेबांशी हे सांगणार आहे की नुकसान झालं, तातडीनं शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तुम्ही द्या. कारण तुम्ही जर नुकसान भरपाई नाही दिली तर माझा शेतकरी संकटात सापडलाय, त्याचे हाल होते. तुम्ही नाही दिले ना तर मग मात्र तुमचा कार्यक्रम लावल्याशिवाय सोडित नाही.
ई पीक पाहणीचा ते काम करत नाही, शेतकरी पण अडचणीत आलाय.
हे बंदच करा म्हणून सांगितलंय ना मी मागे, पण ते मुद्दाम करणार नाहीत, कारण गोरगरिबाला यांना द्यायचंच नाही. पीक पाहणी सेवा हे त्याला नेतच नाही, कुठं नाही भानगडी झाल्या. यांचे पगार करायच्या टायमाला यांचा निधी कधी थांबत नाही. मंत्री असून यांना मानधन वाढवलं जातं, 3 कोटीवरचं 5 कोटीवर नेलं जातं. यांचे मानधनं वाढते, यांचे पगार वेळेवर होते. गोरगरिबांचे, शिक्षकांचे, डॉक्टरांचे, सरकारी जेवढे जेवढे अधिकारी त्यांचे होत नाहीत, ST कर्मचाऱ्याचे होत नाहीत. शेतकऱ्यांना पीक विमा द्यायला यांजवळ पैसे नाहीत. परत यांना कर्जमुक्ती शेतकऱ्यांची करायची नाही, वीज बिल माफी यांना करायची नाही. याच्यात फक्त पैसे नाही त्यांना, बाकीचे कुठं नाही करायला आहेत, कंपन्या टाकायला आहेत त्यांना पैसे त्यांच्या स्वतःच्या. हे ना आतून सगळे एक आहेत बघ, हे विरोधी पक्षावले पण आणि सत्ताधारी पण, हे सगळे आतून एक आहेत. आणि यांनी बारीबारीनं सत्ता यांची स्वतःची आणली. यांचं जर वाईट असतं किंवा यांचं जर खरं भांडण असतं, हे कधीच एकत्र राहिले नसतं. हे सगळे एक आहेत आतून, पहिले ते आतून होत, पण आता नवीन शब्द पाडू आपण त्यांना. जाहीर उघड उघड ते आता एक आहे, ओपन निवडून येणार, एकमेकाला शा देऊन निवडणूक झाली की ते एकत्र बसणार. हे त्यांनी छाती ठोकून जनतेला सांगितलं आहे की तुम्ही फक्त निवडून द्यायचं आम्हाला, त्याचा माझं मत नाही. आणि निवडणूक झाली चाललो त्याच्या संघ मंत्रिमंडळ बनायला. म्हणजे हे आतून एक होते पहिल्यांदी, अंधारातून असावं बी हे एक, पण हे डायरेक्ट ओपन ओपन एक आहे. मग हे जनतेचं कसं कल्याण होऊन देते? हो देणार. अनेक प्रश्न आहेत. आता मी डॉक्टर आले सगळे, हे सगळे डॉक्टर आहेत, डॉक्टरांचे खूप प्रश्न आहेत,
एसटीचा संप चालू आहे.
शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शिक्षकांचे प्रश्न आहेत, सगळ्या नोकरी क्षेत्रातल्या लोकांचे प्रश्न आहेत. आता ST कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे, देवेंद्र फडणवीस कधी सोडणार नाही, त्याचेच लोक आंदोलनात घुसतो आणि सगळा कार्यक्रम पेटून देतो, वादळ लावतो, मारामाऱ्या लावतो आणि मोडून टाकतो. का बरं त्यांना मोठं होऊ द्यायचं नाही तुम्हाला? त्यांनी स्वतःचे संसार सोडून जनतेची सेवा केली ना, त्यांचे का पगार द्यायचे नाही तुम्हाला? त्यांना का त्यांचं का वेतन वाढवायचं नाही तुम्हाला? काय कारण आहे? कारण तर द्या, का वाढवायचं नाही म्हणून. ते सेवा नाही करत का जनतेची?
करतायतच. हा, फक्त एक गोष्ट खरी आहे की ते सणासुदीच्या काळात त्यांनी ते करायला नको होतं, लोकांचे हाल व्हायला लागले, हे खरं आहे. परंतु लोकांनी बी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, आपली सेवा करते ते. यावेळी त्यांनी थांबून सणासुदीच्या दिवसाच्या नंतर जरी केलं तर सगळे राज्य त्यांना साथ देईल, काही हरकत नाही. पण त्यांचा प्रश्न मार्गीच काढला पाहिजे. पण देवेंद्र फडणवीस काढू शकत नाही, कारण त्याला कधीच कोणाला मोठं होऊ द्यायचं नाही, कधीच ते होऊ देणार नाही. त्यांनी कोणालाच मोठं नाही होऊ दिलं, ना धनगराला, ना मराठ्यांना, ना मुसलमानाला, ना 18 पगड जातीला, ना आता कर्मचारी शिक्षकांचे लय मोठे प्रश्न आहेत, डॉक्टरांचे प्रश्न आहेत, वकिलांचे प्रश्न आहेत, इतके प्रश्न आहेत की भयानक. आणि ते त्यांनीच वाढून ठेवले सगळे.
तुम्ही शेतकऱ्यांच्या निधीचा प्रश्न काढला, त्यांना वेळेवर मदत मिळत नाही, परंतु जे आमदार आहेत, खासदार आहेत त्यांना वेळेवर निधी मिळतो, पगार मिळतो. जो पगार मिळतो त्याच्यावर अनेक जण बोललेत की ह्या पगारी बंद झाल्या पाहिजेत, असं नागरिकांचं काही म्हणणं असेल. त्यांच्या पगारी बंद झाल्या पाहिजेत आमदाराच्या, खासदाराच्या?
नाही नाही, बंद नाही झालं पाहिजे. गरीब माणसं आहेत, एसटीनं जायला यायला अडचण येते, बंद काय करतात? गरीब माणसं आहेत ते, त्यांचं काय, त्यांचे पगार नाही. उलट त्यांनी आणखीन आमचे गोरगरिबाचे वावर ऐकून घेतले पाहिजे. गरीब माणसं आहेत ते बिचारे, राहायला घर नाही, दार नाही, त्यांच्या खूप अडचणी आहेत, लांब जावं लागतं त्यांना इथून मुंबईला, तिथं हॉटेल आहे ते, तिथं जेवाय खावायला पैसे नसते त्यांच्याजवळ, काही अडचणीत येते, काही गरीब माणसं आहेत ते, त्यांना पैसे पाहिजे. उलट जाता नाही मुंबईला ते चालला म्हणलं की लोकांनी वर्गणी करून द्यायला पाहिजे पैसे जाताना. तिथं कमी पडतात खर्चायला अर्चायला, कारण मोठमोठाले हाटलं येतं, त्याला बारीक हाटला झोप येत नाही, हां, त्याला मोठं हॉटेल लागतं, डोक्यात त्याला गाद्या असे, त्यामुळे अडी अडचणी येत त्यांना. त्यांचा कशाला पगार बंद करता? पगार ST कर्मचाऱ्याचे देऊ नका, शिक्षकाचे देऊ नका, अंगणवाडी सेविकाचे देऊ नका, पोलीस खात्यातले देऊ नका, महसूल खात्यातले यांचे पगार देऊ नका, कारण हे धंदाटगे लोक आहेत ना सगळे, हे चपराशी येतं त्यांचे पगार देऊ नका, कर्मचारी आहेत गरीब त्यांचे बी देऊ नका, जे जे सरकारी डॉक्टर आहेत यांचे देऊ नका, कारण हे खूप श्रीमंत लोक आहेत, हे राष्ट्राध्यक्ष आहेत परदेशात हे सगळे लोक, हे श्रीमंत आहेत, ते गरीब आहेत आपले बिचारे आमदार मंत्री, त्यांचं काय, गरीब माणसं आहेत ते, डोक्यात ते डोकं बिघडलेले आहे त्यांचं, त्याच्यामुळे गरीब आहेत ते. परिणाम झालेला डोक्यावर त्यांच्या, पैसे लागत त्यांना दवाखान्यात जायला यायला, गोळ्या फिळ्या महाग घेतात, पगार राहून द्या सुरू म्हणा तशी त्यांची, तेच राहून द्या. आणि शेतकरी फार मारून टाका म्हणा, गोरगरीब जनता सगळे कर्मचारी मारून टाका आणि तुम्हीच राज्य करा, खा कवर आहे, पैसे आमचेच, तिथं घरं झोपायला बी आमच्या जीवावरती येतं, जनतेचेच पैसे आहेत ते, पण जनतेलाच देत नाहीत ते, स्वतःवर वाढतात, नुसतं खात्यात ह्या बँकेतले आणि त्या बँकेतले आणि ती बँका झाली की कशात काही कोणाचा निधी कोणाकडे घेते, याचा निधी त्याला टाक, आदिवासीचा निधी तिकडे फेकी देत, त्याच्यात काही खात्यात, पुलाचा निधी विहिरीत वापरतात, विहिरीत सोडी देत की विहिरीचे पैसे गटरीत वापरतात, गटरा खाते, संडास बाथरूम खातेत, काही खाते ते, नुसतं खायला पाहिजे. पण शेतकरी मरू मेला तरी चालन, कर्मचारी वर्ग सगळा शासकीय मेला तरी चालन, हे काय देणं घेणं नाही. तुम्हाला सांगतो यांचे असे हाल करणार हे लोक आता, असं मतदान चालणार ह्या बारीने. हा.